संविधानाच्या नाशिक शहरा जनते निशेद। नाशिक शहरातून जनतेतून निषेध मराठवाडा परभणी येथे एका दिनांक रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसत आहेत तर या समाज कंटकाला आंबेडकरी अनुयायांनी चांगलाच चोप देऊन स्थानिक पोलिसांच्या ता ताब्यात दिले आहे परंतु घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून नाशिक पातरडी फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भीम अनुयायांनी देखील आपला शांततेत निषेध नोंदविलाय यावेळी निषेध नोंदवण्यासाठी प्रशांत खरात विशाल दोंदे अनिल गायकवाड प्रदीप वाके विकास लाटे यांच्यासह शेकडोंच्या संख्येने भीम सैनिक उपस्थित होते जय भीम नमो बुद्धाय परभणी इथे रेल्वे स्टेशनच्या आणि कलेक्टर ऑफिस आणि पोलीस स्टेशनच्या हातेत असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या अवरामध्ये संविधानाचं पुस्तक आहे ते संविधानाचं जातीवाद्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्या संदर्भात आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो जिथे कुठे असं जो महाराष्ट्रामध्ये आम्ही त्याला फिरू जाणार नाही माझं नाव प्रशांत खरात आजच्या आंदोलनाचा विषय काल घडलेल्या पैभणीमध्ये घटना काही एक व्यक्तीने जे भारताचे संविधान आहे याचा अवमान केलेला आहे याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही नाशिक जिल्ह्यातील पातडी फाटा या ठिकाणी याचा निषेध करण्यासाठी सर्व भीमा भीमा अनुयायी एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला सांगायचं आहे की सरकार प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचा असो या दलित समाजातील कुठल्याही घटनेचा गैरप्रकार घडला असो नेहमी मनोरुग्ण आणि वेळफार मनाचे लक्षणे देऊन अशा लोकांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे तर आम्हाला यांना सांगायचं आहे की कुठलाही वेडा व्यक्ती हे असं घालण्याचं काम कृत्य करत नाही तर हे साने व्यक्तीचं काम आहे जाणीवपूर्वक अशा घटना घडवून जातीय ते, ते निर्माण करण्याचं काम ह्या समाजामध्ये केलं जातं तर याचा निषेध याची नागी वेळीच सरकारने ठेकली ठेचली पाहिजे थे। अन्यथा का जे काल आपण बघितच आहात भीम ज्या प्रकारे ठेचला आहे त्या प्रकारे अशा ज्या ज्या घटना घडतील त्यांना कोणालाही पाठीशी घाता जाणार नाही त्यांना भीमानेच्या हाताशी द्यावं यांना नक्कीच यांचा त्यांनी मोड केल्याशिवाय आम्ही भीमाने शांत बसणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या भडवांचा प्रदीप वाखे आ, काल दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस परभणी जिल्हा मराठवाडा या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरनं दहा मिनिटाच्या अंतरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यावर पुतळ्याजवळ तिथं संविधानाची प्रकृती प्रकृती तयार केलेली असताना एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळं हे संविधान तोडण्याचं काम या देशात केलं जात कारण मागच्या वेळेस पण जंतर मंतरला संविधान जायला गेलं परंतु कोणीही एक शब्दही कोणी बोललं नाही ना कोणी आंदोलन काढलं नाही परंतु भारतीय संविधानाला संपवण्याचं काम ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून होत आहे याचा निषेध करण्यासाठी त्या परभणीमध्ये जे आज बंद पाळलेलं आहे आणि आम्ही नाशिक जिल्ह्यातून या संविधानाचं एक सन्मान तिथंच निषेध झाला पण नाशिक जिल्ह्यामध्ये पाथोडी फाट्यावरती डोंडे आणि खळ्यात आणि वाकळे आणि अनेक भीमसैनिक आहेत अनिल भाऊ गायकवाड यांनी सर्वांनी मिळून एक विचार केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं रक्षण शेवटच्या चेर श्वासापर्यंत झालं पाहिजे आणि संविधान जोपर्यंत या भारत देशामध्ये आहे या देशातला बहुजन जिवंत राहील म्हणून हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याचं काम या छोट्या छोट्या प्रयत्नातून केलं जात आहे मला खूपही खेदाची गोष्ट वाटते की बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी करून हे संविधान लिहिलं परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती बाबासाहेबांच्या हातामध्ये ते संविधान असल्यामुळे एकल्या जातीवादी गावगुंडांना ते सहन होत नाही म्हणून हे याच्या मागच्या मास्टर माइंड कोण आहे इथल्या परभणी जिल्ह्याच्या पोलीस आयुक्तांनी हे शोध लावून त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यावर अट्रोसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करून त्या भडव्याला कायमस्वरूपी जेलमध्ये सडवलं पाहिजे म्हणून सर्व भीमसैनिक नाशिक जिल्ह्यामधून प्रशांत खरात असतील गायकवाड साहेब असतील डोंडे आन असतील आणि अनेक भीमसैनिक असतील यांच्या मार्फत आम्ही निषेध जाहीर करतो आणि संविधानाचा सन्मानपूर्वक घोषणा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान करत आहेत डॉक्टर माझे नाव अनिल गायकवाड आज आपण कोणत्या विषयासाठी थांबणार काल सायंकाळीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती एका समाजकंटकाच्या माध्यमातून ज्यांनी संविधानाचा अवमान केला आहे त्या निषेधार्थ आम्ही इथं सगळे आंबेडकरी चळवळीतले भिन्न आणि जमलेलो आहे पाथाडी फाटा इथे आणि त्या मनोरुग्णाला आपल्या भीम सैनिकांनी चांगला धडा शिकवलेला आहे तो मनोरुग्ण आहे की नाही याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे आणि तो मनोरुग्ण असल्याचं पोलिसांनी असं प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे तो खरंच मनोरुग्ण आहे की नाही याचा पोलिसांनी सखोल चौकशी केली पाहिजे आणि या मनोरुग्णाच्या मागे कोणाचे षडयंत्र आहे याचाही सखोल चौकशी केली पाहिजे आणि याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि असं भविष्यात कुठलाही आंबेडकरी चळवळीत कुठल्या आंबेडकरी लोकांसोबत असा कुठल्याही प्रकारचा कुकृत घडू नये आणि अशा समाजकंठावर समाजकंटकांवर चांगल्या प्रकारे कठोर शिक्षण झालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही निषेधार्थ इथं जमलेलो आहे आणि आताच सहा डिसेंबर आपलं महापरिनिर्वाण दिवस झालेला आहे आणि सहा डिसेंबर झाल्यानंतर ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे आणि याचा आम्ही सगळे सगळे आंबेडकरीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि लवकरात लवकर आम्ही आज किंवा आज संध्याकाळपर्यंत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण आमच्या सगळ्या आंबेडकरीच्या वतीने निवेदन देणार आहे आणि याच्या माग सखोल चौकशी व्हावी आणि मी सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की कोणीही कुठल्या प्रकारचं कुकृत्य करू नये आणि संविधानिक पद्धतीने आंदोलन करावे आणि जेणेकरून कायदा हाताशी घेऊ नये आणि हे सर्व माझ्या आंबेडकरी जनतेला आव्हान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या फडव्यांचा जाहीर निषेध महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर नाशिक